राज्याचे युवा नेते, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय विश्वजितजी कदम तथा साहेब, आदरणीय आप्पा, उपस्थित आपण सर्व आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवार, त्याचबरोबर सर्व वॉर्डातील उमेदवार, केवळ उमेदवार नव्हे जगदीशदादा, विजयी उमेदवार. खरं तर आत्ताच आमदार साहेबांनी सांगितले की फक्त बोलायचं आहे ते पलूसच्याच लोकांनी, परंतु मी माझं भाग्य समजतो की माझ्या माहितीप्रमाणे एक साहेब आपण एक आठ दिवसापूर्वी कुंडल आला होता बँकेमध्ये. त्या अर्थानं एक नंबरचा वॉर्ड वॉर्डातील उमेदवार निवडायच्या दृष्टीनं आप्पा थोडाफार आमचा हातभार लागलेला आहे. आणि दुसरं, अमोल पापा आणि रेखाताई, तुमची मनापासून माफी मागतो की तुमच्या मनातला उमेदवार आम्ही त्यांच्या जोडीला देऊ शकलो नाही, परंतु तो उमेदवार जी महिला उभी करायची होती ती महिला उमेदवार उभी राहिल्यानंतर जेवढी मतं मिळणार नाहीत तेवढी मतं तिथनं द्यायची निश्चितपणे मी ग्वाही नाही, वचन देतो. आणि खरोखरच आप्पा आपण आणि आदरणीय आमदार साहेबांनी हे पॅनेल निवडताना जेवढं कष्ट घेतलेलं आहे त्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. ज्याची सुरुवात चांगली त्याचा शेवटी विजयानं चांगला, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि साहेब आपण सांगितल्याप्रमाणे गेली नऊ वर्ष विकासाचा जो अतिशय चांगला पाया रचला गेलेला आहे त्या येत्या नजीकच्या काळामध्ये आदरणीय सुहासिनीताई आणि त्यांचे हे सहकारी सगळेच्या सगळे या पायावर विकासाचा कळस चढवतील एवढी निश्चितपणे आम्हा सर्वांना खात्री आहे. आणि पुन्हा एक वेळ मी आपणा सर्वांना विनंती आणि आव्हान करतो की या सर्व उमेदवारांच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहावं आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावा एवढीच विनंती करतो.
धन्यवाद बापू. आणि यानंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी आपल्या तालुक्याचं लाडकं व्यक्तिमत्व, तुम्ही बोलणार आहे.